आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. भात शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, वैभव नाईक यांची कृषी मंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी. अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात पीक जमीनदोस्त होऊन भात पिकाला कोंब आले. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी व कृषी अधीक्षक यांना द्यावेत. तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. 100 ते 130 दिवसांचा कालावधी असलेलं हे भात पीक पूर्णतः परिपक्व झाले असून आतापर्यंत 150 दिवस सातत्यानं पाऊस पडत असल्यानं भात पीक कापणीचा कालावधी उलटून गेला आहे. आता पुन्हा अवकाळी पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीची गंभीर दखल घेऊन तातडीनं भात पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी वैभव नाईक यांनी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 15 मे पासून आतापर्यंत पाऊस या ठिकाणी पडत आहे. खरं तर भाताची लागवड, भात बियाची लागवड 15 मेला शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या केलेली आहे आणि आता जवळजवळ 5.5 महिने झाले पाऊस सतत धोधो पडत आहे. खरं तर ही भाताची जी लागवड केली होती त्याचं बियाणं हे 120 दिवस जास्तीत जास्त उत्पादन देणार होतं आणि त्यामुळे आता 150पेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. त्यामुळे आता हे संपूर्ण भात हे खराब झालेलं आहे, कुसलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे माननीय कृषी मंत्र्यांना आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे की तुम्ही ताबडतोब ह्या याचे पंचनामे करा. त्याचबरोबर ई पीक पाणी नोंदसुद्धा अजूनही बंद आहे आणि ही ई पीक पाणी नोंदसुद्धा सुरू झाली पाहिजे. त्याचबरोबर आता पंचनामे घेतले पाहिजे आणि लवकरात लवकर नुकसान भरपाईसुद्धा शासनाने जाहीर केली पाहिजे अशी आमची कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे.